सर नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव आणि संपूर्ण ॲड्रेस सांगा ना इथला.
माझं नाव सुयोग संदीप महाकाळ, राहणार मांजरणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां हां, अच्छा. आता आपण आपला हा वाटणाचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे?
हो.
टोटल आता याचं रान किती आहे सगळं?
हे जवळजवळ 15-16 गुंठे असेल हे पण.
टोटल 15-16 गुंठे, बरोबर आहे.
हां.
आता आपण याची जे लागवड केली थोडक्यात, हे आपण दुसऱ्या पिकामध्ये केली, म्हणजे याच्यात पहिलं आपलं एक मिरची पीक होतं, आपण जे बघू शकतो, यावर तुम्ही लागवड केली.
हो. दुसऱ्या पीक आंतर मिरची पीक होतं. हो.
थोडक्यात दुय्यम पीक आपण म्हणतो याच्यामध्ये एकाच बेडवरती. त्यावेळेस तुम्ही लागवड केली याची, कधी केली?
का?
2 महिन्याच होईल.
हो.
आता आपण जर याचं बघू शकतो सेटिंग वगैरे एकदम जबरदस्त आहे. आज माल बघा तुम्ही आणि क्वालिटी बघा मालाची, म्हणजे असं कुठंच नाही का असं व्हेरिएशन मला वाटत नाही प्लॉटमध्ये. काय वाटतं मला?
एक फुल हे नाही.
बघा ना तुम्ही आता हे इकडे बघा, एकदम घोबरच्या घोबर लागले सेटिंगमध्ये.
हो.
याचं वैशिष्ट्य काय आहे थोडक्यात?
तसं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही म्हणजे ज्यावेळेस वाटाणा लावला त्यानंतर उगून आल्यानंतर स्प्रे घेतले क्रॉप चेन फ्रूटचे.
क्रॉप बुस्टर, फूड बुस्टरचे वगैरे, कॅनोपी डेव्हलपिंगसाठी वगैरे.
फ्रूट हां. हो, त्याच्याने फुलं आणि नंतर ज्यावेळेस फुलं अवस्थेत झालं त्यावेळेस फ्लावर बुस्टरचा उपयोग केला, त्याच्यामुळं एकही फुल असं की नाही.
हां, ड्रॉपिंग झालं नाही.
नाही हो.
म्हणजे तुम्ही इतर बाकीचं मार्केटमधले कोणतेच जे फुलधारणासाठी औषध आहे ते वापरले नाही, पूर्ण ऑर्गॅनिक स्वरूपात वापरले, बरोबर.
हां, ते नाही वापरले फुल.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे याला खालून सॉईल बुस्टर तुम्ही दिलेलं आहे. किती सोडलं या रानाला आत्तापर्यंत?
सॉईल बुस्टर याला 2 लिटर सोडलं असेल फक्त.
किती क्षेत्र आहे सगळे?
15 गुंठे दोनदा सोडले फक्त, एक एक लिटर
15 गुंठ्याला आत्तापर्यंत 2 लिटर गेलं आहे 2 महिन्यामध्ये. म्हणजे शेतकऱ्यांचं एकरी प्रमाण 2 लिटर आहे. तुम्ही 15 गुंठ्यात 2 लिटर सोडले आत्तापर्यंत.
एकरी प्रमाणे 2 लिटर.
त्याचा आज तुम्हाला रिपोर्ट दिसतोच ना, या ना पुढं. म्हणजे फोटो वगैरे बघा किंवा मग सेटिंग बघा, हां जबरदस्त. आज साईज पण बघा ना तुम्ही, नाही क्वालिटी बघा तुम्ही, सकाळी बघा शायनिंग. आज साहेब या ना इकडे बा, आज हे जे तुमचं लस्टर वरून का मालाला, आज तुम्हाला याला मार्केटला व्हॅल्यू जास्त आहे.
हो. हो.
म्हणजे द्राक्षामध्ये तुम्ही बघा, ज्यावेळी लस्टर असतं का त्यावेळेस तुम्हाला बाजारभाव जास्त भेटतो. आज ते तुमच्या याला आलंय. आणि 0050 म्हणजे आपली NP grade आपण लॉन्च केली ऑर्गॅनिक स्वरूपामध्ये, ते तुम्ही सोडले, ते रिपोर्ट तुम्हाला काय वाटतं?
हां, सोडलं 0050 हे 2 लिटर सोडलं तर आज 3 दिवस झाले सोडून, तर शेंगांचे फुगण्याची क्षमता जास्त झाली.
जास्त झाली, बरोबर आहे. त्यावर तुम्ही स्टिकर दिलं होतं का प्लेन सोडलं होतं?
प्लेन प्लेन सोडलं, काहीच नाही.
काही दिलं नव्हतं त्याच्याबद्दल? अच्छा अच्छा, हां हां.
2 लिटर घेतलं होतं फक्त
आता ही जे वाटाणा पीक आहे तुम्ही पहिल्यांदाच केलं आहे, म्हणजे तुमचा अनुभव काहीच नाही याच्या वाटाणा पिकामध्ये.
पहिल्यांदाच केलं.
एकदम जबरदस्त पिकवलं आज प्लॉटमध्ये.
हो.
आज जे आपले आजूबाजूला काही वाटाण्याचे प्लॉट आहेत का, मग तुमचे मित्रपरिवार किंवा काय कोणाचे,
आहे तसं एक दोन प्लॉट आहे फक्त.
काय त्यांची परिस्थिती?
आहे त्यांचं आहे, पण ते जर त्यांचं फुलाची फुलधारणा कमी, गळीत कमी निघतात ते म्हणतात.
फुलधारणा कमी झालेली, म्हणजे आपलं जे गणित निघतंय ते जास्त. आता तुम्ही त्याशी बोलले, मगाशी बोलले का त्या दिवशी तुम्ही एक सरी तोडली फक्त, त्याला किती माल निघाला का सरीला तुमच्या?
ते जास्त. हो, एक सरी धरली. एक सरी 9 ते 10 किलो माल निघाला एका सरी.
माल निघाला. आज आपले जे प्लॉट आहे याच्यामध्ये तुमचा आज तोडा करायचा, तुम्हाला काय अपेक्षा आहे, किती माल निघाल
त्याच्यात 50 ते 60 किलोचा माल निघाल.
एवढ्या प्लॉटमध्ये 15 गुंठ्यामध्ये, बरोबर? आणि दुसरा मुद्दा म्हणजे का आज बाजार काय मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये आज सहसा 1600 रुपये 10 किलो असा बाजारभाव आहे.
1600 रुपये 10 किलो, म्हणजे आजचा जो मार्केट 160 रुपये किलोनी, म्हणजे आज तू म्हणजे मार्केटचा जो रेट बघितला तर उच्चांक रेट आहे वाटण्यासाठी आज, म्हणजे विषयच नाही त्याच्यामध्ये.
10 किलो. 160 रुपये किलोनी जाईल एक किलो. हो.
मला एक सांगा साहेब, आता इतर शेतकरी जे म्हणतात का खर्च म्हणजे ऑर्गॅनिक स्वरूपात खर्च जास्त येतो, त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, अजून ऑर्गॅनिक सर्व कमी खर्च येते आतापर्यंत.
आता तुम्ही साहेब रासायनिक पण वापरलेलं आहे, बरोबर आहे?
वापरले.
तुम्ही गाडीची गाडी भरून आणत होते, त्याचे बिल मग तुमची 20-20 हजाराचे व्हायचे.
आणतो तो.
आजचं काय मत आहे त्याबद्दल खर्च बाबतीमध्ये?
नाही, खर्चाच्या बाबतीत कमी आहे, कारण की हे रासायनिक वापरले बिल जास्त होते आणि
आज पण एवढी क्वालिटी आली असती का रासायनिक नाही तुमची, म्हणजे एवढी हिरवगारपणा, फुटवा, शायनिंग, क्वालिटी, सेटिंग एवढं आलं असतं का?
नसते नसते झालं ते आणि पैसे भरपूर गेले असते ते. मार्केट प्राईस भरपूर आहे रासायनिक खतांची.
हां,
आपले परवडणारे खते असे आपले.
म्हणजे मार्केटमध्ये वापरा तुम्हाला परवडू पण शकता आणि रिझल्ट पण त्या पटीत भेटतात.
हो, रिझल्ट पण त्यावर.
म्हणजे आज तुम्ही जे घरी तुम्ही 4-5 पिकं करता, तुम्ही प्रत्येक पिकाला वापरता आज, म्हणजे असं खंड हा विषयच राहिला नाही.
प्रत्येक पिकाला वापरतो. नाही नाही.
अच्छा, आता जे आपले शेतकरी मित्र आहे त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
की चांगले प्रोडक्ट वापरले पाहिजे सगळ्यांनी. आपल्या मातीचं कस चिपर ते रासायनिक वापरल्यामुळे पिकाची क्षमता कमी होती. आता हे वापरल्यामुळे गांडुळांची संख्या आमच्या ह्याच्यात वाढलेली संख्या आणि पीक पण भारी येते. किती पिकं घ्या ना तुम्ही वावरांमध्ये, कमीपणा दाखवतच नाही.
दाखवतच नाही.
दाखवत.
आता एक मला सांगा, एक मुद्दा राहिला का हे जो प्लॉट आहे याला तुम्ही जे स्प्रे घेतलेले, बरोबर आहे, किती स्प्रे आहे आत्तापर्यंत?
हो. आत्तापर्यंत 3 वेळा ते 3 स्प्रे झाले असतील.
3 स्प्रे 2 महिन्यामध्ये, 3 ते 4 स्प्रे.
हां, 3च स्प्रे घेतले. 3 ते 4.
त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक स्प्रे किती आपले
एकच आपले ऑर्गॅनिक 2-3 असतील आणि एक फक्त केमिकलचा घेतला असेल एकदा किडीवरती.
किडीवरती वगैरे, बाकी कोणत्याही रासायनिक स्प्रे नाही,
हां, नाही नाही, टॉनिक आपले हे टॉनिक परत असं करा पायासाठी घेतलेच नाही, फक्त कीटकनाशक म्हणून रासायनिक घेतलं असं.
गरज वाटत नाही ना आज.
गरजच नाही. हां,
म्हणजे आज किती पाऊस झाले तुमच्या पावसाचं प्रमाण, म्हणजे 4-5 पाऊस असे झाले का पार वावरामध्ये पाणी वाहत होतं, तरी मला असं वाटत नाही कुठं करपाचा प्रादुर्भाव आहे.
आज लय पाऊस झाला.
खाली बघा जमिनीला टेकून आहे तरी प्रादुर्भाव नाही काहीच. इतर पिकांना साहेब काय होतं का जेवढं प्लॉटमध्ये पाणी साचलं वगैरे तेवढं करपाचं प्रमाण जास्त होतं, तसं या पिकाला मला वाटत नाही कुठंच.
हो, कुठंच नाही झालं.
ओके ओके, धन्यवाद सर.